लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
सबंध देशात स्वच्छतेचा नारा देत राज्यभर स्वच्छता अभियान राबवले जात असताना मात्र ग्रामीण भागातील ग्रामस्थांना अत्यंत अडचणीचा सामना करावा करत ग्रामीण भागातील आरोग्य सुरक्षा राम भरोसे असून ग्रामस्थांना असह्य वेदनादायक जीवन जगावे लागत आहे. औसा तालुक्यातील येळी देवंग्रा गावातील गाव अंतर्गत रस्त्यावर गावातील मुख्य चौकासह गाव अंतर्गत रस्त्यावर नाला नसल्याने प्रत्येक घरातील आंघोळीचे पाणी व सांडपाणी रस्त्यावरच सोडल्याने ग्रामस्थांना रस्त्याने चालताना खड्ड्यांचा त्रास होत असतो व या खड्ड्यात जमा झालेल्या पाण्यात ढासाची उत्पत्ती होऊन गावात ढासामुळे अनेक बालक व अबालवृद्ध आजारी असल्याचं प्रत्येक प्रत्यक्षदर्शी लोकांनी सांगितले. गावातील ग्रामपंचायत, हनुमान मंदिर व अंगणवाडी शाळेच्या परिसरात तर दुर्गंधीचं साम्राज्य असून अंगणवाडी शाळेत गावचं भविष्य असलेले लहान लहान चिमुकल्या विद्यार्थ्यांना या दुर्गंधीचा व घाणीमुळे ढासांचा सामना करत अगदी बालवयातच संघर्षमय शिक्षण घ्यावं लागतंय. एकीकडे देशाची वाटचाल स्वच्छतेकडे चालू असताना ग्रामीण भागात मात्र गाव कारभाऱ्यांकडून गाव स्वच्छता अभियानास केराची टोपली दाखवली जात आहे. एकीकडे राज्यात झिका, डेंग्यू, मलेरिया सारख्या साथीच्या आजाराने थैमान घालत असताना ग्रामीण भागातील अनेक गावात मात्र घाणीचे साम्राज्य व दूषित पाणी याकडे कोणी लक्ष घालण्यास तयारच नाही. येळी देवंग्रा गावची लोकसंख्या दोन ते तीन हजार असून ग्रामपंचायतीच्या वतीने या गावात कधी धूर फवारणी होत नाही व ग्रामस्थांना पिण्यासाठी दूषित पाणी दिलं जात असल्याने गावातील पथदिवे बंद आहेत. गाव हागणदारी मुक्त असूनही गावात शौचालय वापरली जात नाहीत. या सर्व बाबींकडे लोकप्रतिनिधी व प्रशासनाने लक्ष घालून ग्रामस्थांना सोयीसुविधा ग्रामपंचायतकडून देण्यात याव्या अशी मागणी यावेळी देवंग्रा ग्रामस्थातून केली जाते. रिपब्लिकन वार्तासाठी औसा प्रतिनिधी जीवन जाधव, लातूर.